नेव्ही ऑफिसर का? हां.
नमस्कार, मी राम बुधवंत आणि NavaRashtraमध्ये आपलं स्वागत करतोय. आपल्यासोबत एक माजी सैनिक अशोक हंगे सर आहेत. आपल्यासोबत ते बोलणार आहेत. त्याचं कारण एवढंच की पहलगावमध्ये आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर आता भारत कधीही पाकिस्तानवर हल्ला करू शकतो आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आपल्या जी सैन्य आहे, आपली जी आर्मी आहे त्याला पूर्ण सूट दिलेली आहे आणि त्यांच्या हातामध्ये आता आर्मीलाच सांगितलेलं आहे की आता ते तुमच्या हातात आहे, तुम्ही काहीही करू शकता. या सगळ्या घडामोडीनंतर आता नक्कीच काय होईल, युद्ध होईल का आणि युद्ध झाल्यानंतर त्याचे परिणाम काय होताल हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे आलोय. सर, असं बोललं जात आहे की काही 24 तासाच्या आतमध्ये युद्ध होऊ शकतं आणि कधीही आपली आर्मी पाकिस्तानवर हल्ला करू शकते. हे होईल आणि हे झाल्यानंतर काय परिणाम पुढे आपल्याला पाहायला मिळतात?
पाकिस्तानी आतंकवादी भारतामध्ये येऊन अनेक लोकांचे जीव घेतलेले आहेत, अनेक संसार उद्ध्वस्त केलेले आहेत. ही पाकिस्तानाची कूटनीती सुरुवातीपासून चालत आलेली आहे. म्हणून आता भारताला एक वेळ आलेला आहे, पाकिस्तानावर कडक कारवाई करून त्याला पाकिस्तानाला सजा शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून पाकिस्तान येणाऱ्या काळामध्ये अशा खुरापती करणार नाही.
पण दुसरीकडे आपण पाहिलं तर पाकिस्तानचे जे मंत्री आहेत, जे संरक्षण मंत्री आहेत, ते सुद्धा म्हणताय की जर भारताने आमच्यावर हल्ला केला तर आम्ही त्याला उत्तर देऊ आणि दुसरीकडे ते अणुबॉम्बची सुद्धा आपल्याला धमकी देत आहे की आम्ही अणुबॉम्ब आमच्याकडे पण आहेत. तर नेमकं पाकिस्तान कोणत्या त्या पाकिस्तानकडे गोष्टी आहेत ज्याच्यामुळे ते भारताला सुद्धा धमकी देऊ शकतात?
भारत ईट का जवाब पत्थर से देगा. पाकिस्तानाची हालत सर्वांना माहीत आहे, खूप खराब आहे. आर्थिक परिस्थिती असेल, पाकिस्तानमध्ये आटा, चावल, टमाटर, साग सब्जी सुद्धा मिळत नाही आहे. इतके हालत खराब असताना पाकिस्तान बोखला गेलेला आहे आणि पाकिस्तानाची हालत खराब झाली. पाकिस्तानातल्या लोकांना फक्त बोलता येते आणि बोलून खाली चर्चा करता येते, त्यांच्याकडे कोणताही एवढा मोठा हे नाही आहे. म्हणून भारताने पाकिस्तानाला यावेळेस मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानावर हल्ला करून त्यांना सबक शिकवणे काळाची गरज आहे.
पण तुम्ही 20 वर्ष भारतीय सैन्यामध्ये काम केलेलं आहे, अनेक लढाया तुम्ही पाहिल्यात, अनेक बॉर्डरवर सुद्धा तुम्ही काम केले. पण आपण जेव्हा विचार करतो की कोणतंही युद्ध होतं तेव्हा दोन्ही देशांना त्याचे परिणाम भोगायला पार पाडावं लागतं. पण जेव्हा त्या परिस्थितीमध्ये तो काळ कसा होता जेव्हा तुम्ही त्या युद्ध व्हायचे, पाकिस्तानवर आपण हल्ला करायचो किंवा पाकिस्तान आपल्यावर गोळीबार करायचं, आणि आताची परिस्थिती काय, दोन्हीमध्ये फरक काय आहे आणि तेव्हाचं युद्ध आणि आत्ताचं युद्ध झालं तर काय परिणाम होतील?
जर युद्ध झालं तर दोन्ही देशांना त्याचे मोठे परिणाम, आर्थिक परिणाम भोगावे लागतात आणि अनेक सैनिकांचे जीव गमावले जातात. म्हणून युद्ध करणं फार काळाची गरज नाही. परंतु पाकिस्तान एक असा देश आहे, नेहमी नेहमी भारतामध्ये आतंकवादी तयार करून भारतामध्ये अनेक ठिकाणी निर्विवाद लोकांचे जीव घेतो. म्हणून पाकिस्तानाला यावेळेस पाकिस्तानावरून मोठा कारवाई करून त्यांना सबक शिकवणे काळाची गरज आहे. आणि पाकिस्तानाची परिस्थिती फार खराब आहे. पाकिस्तान भारताच्या समोर काही सुद्धा नाही, तरी सुद्धा फक्त पाकिस्तानाला मोठ्या मोठ्या गोष्टी बोलता येतात. पाकिस्तान प्रयत्न करत आहे फक्त बोलून दाखवायचा, त्यांच्या बोलण्याकडे आम्ही लक्ष न देता आपण त्यांच्यावर मोठी कारवाई करून त्यांना सबक शिकवणं हे गरजेचं आहे.
कारगिलच्या युद्धामध्ये तुम्ही सुद्धा बॉर्डरवर तैनात होता असं तुम्ही सांगत होता, तेव्हा नेमकी युद्धाच्या वेळेस काय परिस्थिती होती आणि कशा प्रकारे सैन्याला सूट होती?
कारगिल युद्धामध्ये भारताने फार मोठ्या प्रमाणामध्ये युद्धामध्ये भाग घेऊन फार मोठं सक्सेस घेतलेलं आहे भारतासाठी. पाकिस्तानाला काही दिवसामध्येच, एक 2-3 महिन्यामध्येच पाकिस्तानाला नामोनुस करून पाकिस्तानावर हबी करून युद्ध जिंकलेलं आहे. आणि युद्ध काळामध्ये भारतीय सेना एकदम जोशमध्ये लढाई लढलेली आहे भारताने आणि पाकिस्तानाला त्यावेळेस पण हात दाखवलेला आहे, आता पण हात दाखवायचा वेळ आलेला आहे.
त्यापेक्षा आपण आज स्ट्रॉंग आहोत का आंतरराष्ट्रीय स्तरावर? कारण की जेव्हाही आंतरराष्ट्रीय स्तरावर विषय निघतो तेव्हा आता बोलल्या जाते की भारत हा त्यापेक्षाही अधिक स्ट्रॉंग आहे, कारण की अमेरिकेचे राष्ट्रपती असो त्यांनी सुद्धा आपली बाजू घेतली आहे, किंवा मग युक्रेनचे असो किंवा रशियाचे असो, त्या सगळ्यांनीच आम्ही भारतासोबत आहोत आणि आतंकवाद्याला आम्ही खात्मा करू, त्यासाठी आम्ही भारताला सपोर्ट करतोय असं सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर बोलल्या जात आहे. तेव्हाची परिस्थिती आत्ता कुठेतरी जगभर आपलं जे जग आहे ते आपल्यासोबत आहे का आणि आतंकवाद्याला आपण नास्तभूत करू शकतो का?
पाकिस्तान हा आतंकवादी घडवणारा देश आहे. आपल्या भारतासोबत अनेक देश आहेत, आतंकवाद्याच्या विरोधात अनेक देश आहेत आणि पाकिस्तानी आपल्या देशामध्ये आतंकवादी तयार करून अनेक देशांना त्याचा त्रास होतो. म्हणून आपल्या भारतासोबत रशिया असेल, अमेरिका असेल, युके असे अनेक देश आहेत जे की आतंकवाद्याच्या विरोधात आहेत आणि भारताच्या सोबत आहेत. म्हणून भारताची सेना, भारत हा फार मोठा प्रबळ देश आहे. पाकिस्तान भारताच्या समोर चुटूरमुटूर आहे. म्हणून भारताने एकदम पाकिस्तानवर मोठी ॲक्शन घेऊन त्यांना सबक शिकवणं गरजेचं आहे.
पण दुसरा विचार करण्याची गोष्ट, एवढं सैनिक आहे, काश्मीर, जम्मू काश्मीर 370 हे कलम हटवल्यानंतर तिथली परिस्थिती पूर्ण सुधारत होती, पर्यटक तिथे जात होते, सगळं काही चांगलं चालू होतं. एकदम असा हल्ला होतो, सगळी सुरक्षा व्यवस्था एकदम ठप्प पडते. एवढं सगळं असूनही आतंकवादी भारतात येतात कसे आणि त्यांना भारतात आल्यानंतर शस्त्र पुरवठा कसा होतो? आपली सीमाच्या जवळ म्हणजे सीमाच्या मध्ये येऊन किती इतक्या मध्ये येऊन सुद्धा ते आपल्या लोकांना मारतात, धर्म विचारून मारतात. म्हणजे कुठेतरी आपल्या सुरक्षेची चूक आहे की मग काय दुसरं काय कारण काय असू शकतो? कारण तुम्ही बॉर्डरवर राहिलेले आहात, काय परिस्थिती असते नेमकी जेव्हा आतंकवादी मध्ये येतात?
आतंकवाद्यांना थोडा बहुत लोकल सपोर्ट मिळाल्यामुळे ते आतमध्ये घुसतात आणि इथं आल्यानंतर अनेक अशा ठिकाणी जिथं सुरक्षा नसेल अशा ठिकाणी टार्गेट करून, कारण त्यांना त्या लोकल थोड्या बहुत लोकांचा सपोर्ट मिळाल्यामुळे टार्गेट मिळतं. आणि अशा जे आता 370 हटल्यानंतर परिस्थिती जम्मू काश्मीरची खूप चांगली झाली होती आणि पर्यटक खूप चालले होते, तर त्यांना ते त्यांच्या त्या साथ कुठंतरी मिळाल्यामुळं त्यांनी ते टार्गेट जोडून लोकांचा जीव घेतलेला आहे.
म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये लोकलचे लोक आहेत ते आतंकवाद्याला सपोर्ट करतात असं आहे का?
थोडा बहुत सपोर्ट असल्याशिवाय ते घुसू शकत नाहीत आणि एवढी मोठी कारवाई करू शकत नाहीत. म्हणून आतंकवाद्यांना आपल्या लोकांनी सपोर्ट केला नाही पाहिजे अशी तिकडच्या हवामानांना आमची विनंती आहे.
पण दुसरीकडे आजही आपण जम्मू काश्मीरच्या लोकांना भारतीय आहोत असं का ठणकावून त्यांच्या मनामध्ये घुसवू शकलो नाही आणि आजही तिथले लोक आपल्याला सपोर्ट का करत नाही? म्हणजे कुठेतरी आपण सरकार म्हणून किंवा भारतीय नागरिक म्हणून कमी पडलोय का, की दुसरं काही कारण असू शकतं?
तेथील लोकांची मानसिकता थोडी परिस्थिती आणि मानसिकता वेगळी होती. आता प्रधानमंत्री मोदीजी आल्यापासून त्या जम्मू काश्मीरमध्ये बऱ्यापैकी सुधारणा, 370 35 हटवल्यामुळं अनेक लोकांची परिस्थिती, अनेक लोकांचे आर्थिकदृष्ट्या प्रबळ झाले आणि अनेक टुरिस्ट गेल्यामुळं त्यांना त्यांचं जे जे आर्थिक वाढ आहे ती सुरू झाल्यामुळं आणि त्या लोकांची मानसिकता हळूहळू चेंज होत आहे. परंतु जे त्या एरियामध्ये काही अशिक्षित लोक आहेत ज्यांना काही लोक येऊन मोटिवेट करतात आणि त्यांना ते वेगळ्या पद्धतीने शिकवतात, काही लोक असे थोडेसे राहिलेले आहेत, बाकी लोकांमध्ये चेंजेस आलेले आहेत.
माझा शेवटचा प्रश्न असेल, सध्याच्या परिस्थितीवर तुम्ही भारताच्या ज्या बाजू आहेत, सक्षम बाजू आहेत त्या तर तुम्ही सांगितल्यात, पण दुसरीकडे पाकिस्तानला काय सल्ला द्याल आणि काय बोलाल या परिस्थितीवर?
पाकिस्तानला सल्ला आता मी हेच देणार आहे की पाकिस्तानने अनेक वेळा आमच्यासोबत कुरापती केलेले आहेत, अनेक वेळा लोकांचे जीव घेतलेले आहेत, अनेक आतंकवादी बनून भारतासोबत छेडखानी केलेली आहे. त्यांना आता सल्ला काय, आम्ही आता त्यांना एकच आहे की भारत देशाने त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना एकदम सबक शिकवण्याची गरज आहे.
भारत कधीही हल्ला करू शकतो?
हो, कधी झालं. भारत हा फार प्रबळ आहे. पाकिस्तान भारताच्या पुढं छुटूर मुटर आहे. भारत कधी पण पाकिस्तानाला सबक शिकू शकतो.
भारतानं हल्ला केला तर पाकिस्तानची काय परिस्थिती होईल?
पाकिस्तानची परिस्थिती खूप बिकट होईल. आताच पाकिस्तानची परिस्थिती फार नाजूक आहे आणि हल्ल्यानंतर खूप बिकट होईल.
नक्कीच हे होते माजी सैनिक आणि त्यांचं म्हणणं आहे भारतानं जर पाकिस्तानवर हल्ला केला तर पाकिस्तान हा नास्तनाबूत होईल आणि भारत हा कधीही पाकिस्तानच्या पुढे आहे, तेव्हाही होता, आजही आहे. आणि आज जगभरात भारताचे जे स्थान भेटलेलं आहे त्यामुळे नक्कीच जगही आज आपल्या जे बलाढ्य देश आहेत तेही आपल्यासोबत आहे. आणि दुसरीकडे जेव्हा पहलगाव येथे जे आतंकवादी हल्ला झाला, अशा परिस्थिती घडतात तेव्हा जेव्हा आतंकवादी बाहेरून येतात तेव्हा तिथील लोकल जे सपोर्ट असतो तोही त्यांना भेटत असतो. त्यामुळे आपल्या देशातील जे लोक आहेत, आपल्या देशातील जे काही आतंकवादी आहेत त्यांनाही नास्तनाबूत करता यावं हेही महत्त्वाचं आहे. कारण की जगभरात जेव्हा आपण आतंकवाद्याला नास्तनाबूत करण्याची बोलतो तेव्हा आपल्या घरातील सुद्धा ते जे आतंकवादी आहेत, ते जे दुष्ट लोक आहेत त्यांना सुद्धा मारायला आपण पुढे यायला हवं, हेही महत्त्वाचं. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.